आली बघा, आली बघा, आली बघा, आली बघा, पैसे आली बघ, कम पैसे, कम पैसे आली बघ, आली बघ, आली बघ.
मित्र हो, वंदे मातरम. ही आहे मराठवाडा सी सी एसची पंचवार्षिक निवडणूक. यामध्ये सतरा उमेदवार एका संघटनेचे आहेत आणि यामध्ये तीन संघटना प्रामुख्याने भाग घेत आहेत. त्यातील एका संघटनेचे हनुमंत ताटे काय म्हणतात ते व्हिडिओत ऐका.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. मराठवाडा सी सी एस संस्थेची निवडणूक येत्या वीस मे रोजी होत आहे. या निवडणुकीसाठी मान्यताप्राप्त कामगार संघटनेने आपला पॅनल उभा केलेला आहे. पॅनलचं चिन्ह आहे बस. बस या चिन्हावर शिक्का मारून मान्यताप्राप्त कामगार संघटनेच्या पॅनलला प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.
वंदे मातरम. मित्रांनो, आत्ताच आपण हनुमंत ताटेंचं वक्तव्य ऐकलं, ध्यानात ठेवा. आणि याच निवडणुकीच्या संबंधाने एस टी कष्टकरी जनसंघाचा डॉक्टर गुणरत्न सदावर्ते साहेबांच्या माध्यमातून झंझावाती प्रचार सुरू झालेला आहे. तर हनुमंत ताटेंच्या म्हणण्यावरती लक्ष देत मित्रांनो, सहकारी पतसंस्था मराठवाडाच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत मला विजयी करा, म्हणजे मला छत्रपती संभाजीनगरात आणखी इमारती बांधायच्या आहेत, चार हजार सातशे सभासदातून आणखी सभासद संख्या कमी करता येईल, असे आवाहन हनुमंत ताटेंनी सदरच्या व्हिडिओतून केलेले आहे. आता निर्णय तुमचा आहे, लुटारूंना पुन्हा लुटायला द्यायचे का? आता निर्णय तुमचा आहे, लुटारूंना पुन्हा लुटायला द्यायचे का? आंदोलनाचा फायदा घेऊन गॅस पंप लाटला, आंदोलनाचा फायदा घेऊन गॅस पंप लाटला, मधला मार्ग स्वीकारून दहा हजार नाकारले आणि अडीच चार पाच घेऊन कामगारांत भेद निर्माण केला. आंदोलनाची अनेक वेळा नोटीस देऊन सलाईन लावून उपोषण सलाईन लावून उपोषण केले, तर ॲडव्होकेट सदावर्तेंच्या झंझावाताने एस टी कर्मचारी खळबळून जागा झाला. अज्ञानाची झोप अज्ञानाची झोप उघडून कर्मचारी संविधान साक्षर झाला. जनसंघाच्या प्रयत्नातून सर्वांना समसमान बोनस मिळायला सुरुवात झाली. म्हणजेच बोनस दिवाळी भेटीच्या बाबतीत अधिकारी कर्मचारी समानता आली. दुखवटा आंदोलनातील कष्टकऱ्यांची नोकरी सुरक्षित केली ती ॲडव्होकेट सदावर्तेंनी. अडीच चार पाच या भेदभावात्मक वेतनवाढीचे रूपांतर सहा हजार पाचशेमध्ये दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या बैठकीत झाले. त्यातही सर्वात महत्त्वाची भूमिका ही जनसंघाचीच.
जनसंघाने एस टी बँकेच्या माध्यमातून कष्टकऱ्यांना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी साडेसात टक्के व्याजदर केला, परंतु सदर निर्णयाच्या विरोधात ताटे शिंदेंचे ताटे शिंदेंचे फंटर न्यायालयात गेले. बँकेतून ठेवी अर्थात डिपॉझिट काढण्यासाठी ठेवीदारांना याच कामगार विरोधकांनी खोटी माहिती पुरवून ठेवीदारांना वेड्यात काढले. आपल्या हक्काची एस टी बँक बंद पाडण्यासाठी बँक कर्मचाऱ्यांचा एक महिन्याचा संप घडवून आणला, परंतु संपकऱ्यांवर दया दाखवत त्यांना क्षमा करून जनसंघाच्या संचालक मंडळाने कोणतीच कारवाई केली नाही. तर सांगा मित्रांनो, आता कोणाला निवडून देणार? नारळ, बस की कपबशी? निर्णय तुमचा आहे. विचार करा पक्का, कपबशीवर मारा शिक्का. तत्पूर्वी चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. तुमचे म्हणणे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ निश्चितच आवडला आहे मग लगेच लाईक व इतर ग्रुपवर शेअर करा. मित्रो, सी सी एस म्हणजे कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, सहकारी पतसंस्था मराठवाडा, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी ह्या जिल्ह्यातील कष्टकरी प्रामुख्याने सभासद आहेत. सदर संस्थेचे मुख्य कार्यालय छत्रपती संभाजीनगरात असून आश्चर्याची बाब अशी आहे की आठ डेपो, विभागीय कार्यशाळा, विभागीय कार्यालय, मध्यवर्ती कार्यशाळा एवढा मोठा व्याप असून छत्रपती संभाजीनगरची सभासद संख्या ही फक्त सातशेच्या आतच आहे. म्हणजेच मागील पंचवीस तीस वर्षातील सत्तेत असणाऱ्या लुटारूंपासून कर्मचारी हुशार झाला, शहाणा झाला आहे. परंतु आता जनसंघ सत्तेत येईल, लुटारूंची लूट थांबवली जाईल. सभासद संख्या वाढवण्यासाठी सतत प्रयत्न केले जातील. सभासदांना तातडीने कर्ज वाटप केले जातील. कर्ज मर्यादा वाढवली जाईल. त्यासाठी संस्थेचे डिपॉझिट वाढवण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले जातील. एकेकाळी सी सी एसला चौदा हजार सभासद संस संख्येचे असलेले वैभव पुन्हा प्राप्त करण्याचे वचन जनसंघाच्या झंझावाताने ॲडव्होकेट सदावर्तेंनी दिलेले आहे. झंझावात निवडणूक जिंकल्याशिवाय शांत होणार नाही. या झंझावातात विरोधक व लुटारू होरपळून काढायचे आहेत. आपल्या अंतःकरणातील धडा शिकवण्याची आग शांत करू नका. आपल्या अंतःकरणातील धडा शिकवण्याची आग शांत करू नका. सदावर्तेंच्या झंझावाताने आणखी आग पेटवा व लुटारूंना त्यांची जागा दाखवा. लुटारूंना त्यांची जागा दाखवा. विचार करा पक्का आणि कपबशीवर मारा शिक्का. मी संदीप गोडबोले. आपल्याला वायफळ बोलणे आवडत नाही. आपल्याला वायफळ बोलणे आवडत नाही. सत्य जे आहे ते बोलायचं आणि पुढे चालायचं. इथेच थांबतो. वंदे मातरम, वंदे मातरम.